नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया 4 फेब्रुवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, पूजास्थळी शंखाची स्थापना करून त्याची दररोज पूजा केल्याने आर्थिक स्थिती चांगली बनेल. वृषभ राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, जुने आणि फाटलेले पुस्तक काढून टाकल्यास कौटुंबिक जीवन सहजतेने चालते. मिथुन राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, चांगली आर्थिक स्थिती राहण्यासाठी मद्यपान आणि धूम्रपान करणे टाळा. कर्क राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, भगवान भैरव मंदिरात प्रसाद चढवून आपल्या प्रेम जीवनाला चांगले बनवा. सिंह राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, हिरव्या रंगाच्या काचेच्या बाटलीमध्ये पाणी घेऊन सूर्याच्या प्रकाशामध्ये ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांना भरपूर आनंद होईल. कन्या राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, गाईला पिवळी चणा डाळ खाऊ घातल्याने तुमची विचार करण्याची क्षमता वाढेल. तूळ राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, खीर खाल्ल्याने आरोग्य चांगले राहील. वृश्चिक राशी, भाग्यांक 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, धनप्राप्तीसाठी दूध किंवा पाण्यामध्ये केशर टाकून प्या. धनुराशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, चांगले आर्थिक जीवन राहण्यासाठी थोडेसे बासमती तांदळासह चांदी कपाटामध्ये ठेवा. मकर राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, या मंत्राचा उच्चार करा. ओम सूर्यनारायण नमः.
कुंभ राशी भाग्यांक 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय ओम भौमाय नमः या मंत्राचा 11 वेळा उच्चार लावल्याने लव लाईफ चांगली राहील. मीन राशी भाग्यांक 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय तांब्याचा शिक्का किंवा तुकडा खिशामध्ये ठेवल्यास आरोग्य चांगले राहील. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.